नमस्कार. सध्या मुंबईच्या ॲक्सिडेंटचा जो काही विषय आहे तो महाराष्ट्रावर गाजतोय. त्या पार्श्वभूमीवरती आपण वेगवेगळ्या चॅनलवरती सगळे चर्चा होते, आपण सगळे ऐकतोयच, पण आपण त्या पार्श्वभूमीवरती आपण थोड्या वेगळ्या अंगानं चर्चा करणार आहोत. आपल्याला ही चर्चा करायची की महाराष्ट्रामध्ये असे कितीतरी श्रीमंताची मुलं असतील की बिगडी हुई बाप की औलाद ज्याला म्हणतो आपण, त्या कॅटेगरीतले, त्या सर्वांनी सावध व्हायचं आहे. त्या मुलांनी सुद्धा काही गोष्टी चे भान ठेवणं गरजेचं आहे आणि त्याच्या पालकांनी सुद्धा सावध व्हायचे. कारण या प्रकरणामध्ये झाले काय तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल की एखादं कपाळ करंटरी जर लेकरू असेल किंवा ज्याला आपण म्हणू की चुकीच्या टायमाला त्याचा जन्म झाला किंवा मग आपल्या खानदानाला बुडू शकेल असे जर लेकरं असतील त्याचे परिणाम किती वाईट होतात हे आपल्या लक्षामध्ये बसावं, म्हणून आपण त्या अंगाने थोडंसं बघण्याचा प्रयत्न करतोय. आता हा 12वी झालेला मुलगा पार्टी करण्यासाठी बारवरती गेला, पार्टी केला, संध्याकाळच्या वेळेला फास्ट वेगानं गाडी पळवली, वेगा मोटरसायकलला धडक मारली, 2 माणसं मेले. ही अशी घटना आहे. आता ही घटना घडली, ह्याचे दुष्परिणाम पहा काय काय झाले. म्हणजे गुन्हेगार कोण आहे? तो मुलगा आनंद व्यक्त करण्यासाठी पार्टीला गेला, पार्टी करून आला, धडक दिला, लोकाला मारला. ह्या सगळ्या गोष्टी गुन्हेगार तो आहे, शिक्षा त्याला भेटली पाहिजे. पण त्यानं केलेल्या ह्या कृत्याची जी शिक्षा आहे ती कोणाकोणाला भेटली हे थोडं आपण समजून घ्यायचा प्रयत्न करू. आता हे सगळं झाल्याच्या नंतर ह्याचे दुष्परिणाम पहा. या मुलाचा जो बाप होता तो बाप जेलमध्ये आहे, त्याचा आजोबा जेलमध्ये आहे, त्याच्या ड्रायव्हरला सुद्धा डांबून ठेवलं, त्याला बांधण्यात आलं. त्याच्यानंतर आता हा सुद्धा ही कारवाई झाल्याच्यानंतर सुटेल नाही सुटेल, जेल होईल माहीत नाही, ते होऊ शकतं, हा गुन्हेगार आहे झालं झाला. पण त्याच्या उपर रक्ताचे सॅम्पल ज्या डॉक्टरनं म्हणजे दुर्लक्ष केलं किंवा चुकीच्या पद्धतीने तपासले म्हणून माहिती भेटली, तो सस्पेंड झाला. संबंधित पोलीस अधिकारी सस्पेंड झाला. त्याच्यानंतर म्हणजे तपासामध्ये तुम्ही दिरंगाई केली म्हणून PI दर्जाचा जो अधिकारी आहे त्यालाही सस्पेंड करण्यात आलं. ज्या लॅबनं रिपोर्ट नील म्हणून रिपोर्ट दिला होता त्या लॅबच्या चा अधिकारी आहे तो अधिकारीसुद्धा ह्या चौकशीच्या फेऱ्यामध्ये आहे. त्यानंतर रात्री उशीरपर्यंत ज्या पबमध्ये त्यांनी दारू वगैरे पिली त्या ते सगळं घडलं म्हणून आता बाकीचे जे काही पदार्थ आहे, आज जवळपास 48, 49, 50 काहीतरी पब आहेत ते बंद करायची अशी त्यावरती कारवाई झाली. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वादंग झालं. आपणही आपल्या मुलांना गाडी देतो. आता नवीन कायदा निघाला आहे, जर लायसन नसलेला मुलगा कुठं काय अपघात वगैरे केला असेल तर शिक्षा त्याच्या बापाला आहे, किंवा ती गाडी ज्याच्या नावानं आहे त्याही व्यक्तीला शिक्षा आहे. आज हा मुलगा ॲक्सिडेंट करून ह्यानं कोणाला तर जीव धोक्यात घातला का, ते दोन माणसं तर वारले मेलेच, तर शिक्षा ह्याला काय तर व्हायला पाहिजे. पण त्याच्या ह्या मूर्खपणाची शिक्षा त्याच्या वडिला, आज वडील आजोबा हे सगळे लोक जेलमध्ये काही दिवस का असत नाही राहतील, चला बाहेर सुटतील. परंतु असे जर नालायक लेकरं पोटाला जन्मले तर त्या आईवडिलांचं किती पाप आहे. म्हणजे काय लेवलचे लोक आज त्यांच्या काय परिस्थिती आहे. तुम्ही आम्ही सर्वसामान्य, असा ॲक्सिडेंट वगैरे झाला तर आपलं घर उठून जाईल. आपल्याला 2 एकर 4 एकर जमिनी आहेत आणि लायसन नसलेले पोरं कुठं तर बारवर जायचं, कुठं देशी प्यायची, कुठं 100-200 रुपयाची दारू प्यायची, तो धिंगाणे घालायचे, कुठं जाऊन आदळायचं. असं जर काही घडलं तर आपल्याला जमिनी का लागतील. त्यामुळं पालकांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या मुलाकडे जर लायसन नसेल तर त्या हातामध्ये वाहन बिलकुल देऊ नका. कुण्या वाहनं ऐकून टाकून द्या, त्या ऐकत नसेल तर, लायसन काढत नसेल तर, ऐकत नसेल तर वाहनं ऐकून टाकून द्या, पण त्याच्या हातामध्ये गाडी देऊ नका. कारण त्यानं जर काही चुकीचं केलं तर शिक्षा तुम्हाला आहे, जेल तुम्हाला आहे. आणि मुलांनी सुद्धा हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आपल्या हातून जर काही अनावधानानं कुठला घटना घडली तर आपल्या कुटुंबाला जेलवारी होऊ शकते. त्यामुळं पहिल्या सुरुवातीला लायसन काढून घ्या. लायसन जरी तुमच्याकडे असलं आणि काढलं असलं तरी सावधपणे वाहन चालवा. जर तुम्ही काही नशापाणी केलं असेल तर शक्यतो वाहन चालवू नका. ह्या सर्व विचाराबद्दल आपल्याला काय वाटतं? आपले मतं निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.